आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि म्हणून या सगळं जे आहे मुंबईमध्ये ज्या काही केंद्र सरकारशी निगडीत जे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही मिळून यासाठी प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर या ठिकाणी देखील या ठिकाणी अनेक सदस्यांनी चर्चा केली, फनेल झोनमुळे हाईट रेस्ट्रिक्शनमुळे वरती जाता येत नाही, आपल्याला हाईट वाढवता येत नाही आणि त्यामुळे हे आपण फनेल झोन मधली घरं लाखो लोक राहत आहेत आणि फनेल झोन हा विषय अतिशय मुंबईकरांच्या दृष्टीने, किती आमदार आहेत त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून फनेल झोनमध्ये भास्करराव आतापर्यंत कधी कुणीही, कारण फनेल झोन आहे त्याच्यावर आम्ही काय करणार असंच करून सगळे थांबले. परंतु आपल्या सरकारने, मी नगरविकास मंत्री असताना त्याला चालना दिली, आता मुख्यमंत्री काळामध्ये आता त्यामध्ये आम्ही असं ठरवलंय, जेवढं वरती जाता येणार नाही तेवढा त्यांना TDR आम्ही देऊ आणि TDR देऊन तो TDR ते मार्केटमध्ये विकतील आणि त्यांना ना नो लॉस नो प्रॉफिटमध्ये ते फनेल झोन मधल्या घरांचा विकास करता येईल. आणि त्यामध्ये देखील 50% प्रीमियम आहे. काही लोकांची मागणी आपल्या लोकांची होती हे प्रीमियम कमी करावा, तो प्रीमियम देखील 50% म्हणजे 100%चा 50% केलाय, परंतु 50%चा देखील 10% करावा अशा प्रकारची मागणी होती, ती 10% आपण करतोय. आणि त्यामध्ये देखील जो FSI आपण देतोय तो बेस वर देतोय आणि त्या पोटेन्शियलवर FSI पाहिजे अशी मागणी आपण देखील बेस प्लस इन्सेंटिव्ह यावर FSI देण्याचा निर्णय आपण घेतलाय. तर जवळपास त्यांचं पुनर्विकासाचं काम मार्गी लागेल आणि फनेल झोनमध्ये देखील लाखो लोक जे आज राहत आहेत त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार आहे ती देखील दूर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यामुळे अशा मुंबईसाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण योजना करतो. युनिफाईड DCPR मध्ये अनेक बदल आपण केलेले आहेत आणि अनेक बदल आपल्याला जर करावे लागले तरी सुद्धा ते बदल केले जातील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी मुंबईमधला किंबहुना मुंबईतला पुनर्विकास, रखडलेला पुनर्विकास, त्यामध्ये नियम अटी शर्ती ज्या काही आपल्याला पुनर्विकासासाठी बदलाव्या लागतील ते सुलभ आणि सोप्या कराव्या लागतील, ते करण्याचं देखील मानसिकता सरकारची आहे, जेणेकरून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत येईल आणि मुंबईमध्ये तो आपल्या स्वतःच्या घरामध्ये राहू शकेल, हा सरकारचा निर्णय आहे. आणि ते मला वाटतं हा एक लोकांच्या दृष्टीने महत्वाचा या ठिकाणी निर्णय. आणि म्हणूनच क्लस्टरच्या माध्यमातून, क्लस्टर काय लोक म्हणतात, स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर त्याला ओपन स्पेस मिळणार नाही, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला क्लब हाऊस मिळणार नाही, त्याला ग्राउंड मिळणार नाही, त्याला वैद्यकीय सुविधा मिळणार नाही. आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून आपण SRA योजना असतील किंवा धोकादायक इमारतींचं क्लस्टर केलं, शहरामध्ये विकसित शहर अशा प्रकारची ही भूमिका सरकारची आहे क्लस्टरच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये देखील आपण जॉईंट व्हेंचर जे आहे आपल्या शासकीय प्राधिकरण आहेत त्यांच्यासोबत आपण करतोय. त्यामुळे त्याचबरोबर आपले प्रवीण दरेकर यांनी देखील एक अहवाल सादर केलेला आहे, स्वयंपूर्ण विकास, स्वतः सोसायटीने स्वयंपूर्ण विकास करायचा, याला देखील शासनाने प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्यामध्ये देखील छोट्या छोट्या ज्या इमारती आहेत त्या स्वयंपूर्ण विकासामध्ये विकसित होतील आणि ज्यांची घरं छोटी आहेत त्यांना मोठं क्षेत्रफळ मिळेल आणि त्याला देखील चालना देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सगळं जे काही शासनाने निर्णय घेतलेले आहेत हे आतापर्यंतच्या निर्णय, कोळीवाड्याच्या बाबतीमध्ये देखील आपण निर्णय घेतलेत. कोळीवाड्याचा पुनर्विकास झाला पाहिजे, त्याचा सर्व तिथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्या पाहिजे. आणि या सगळ्या ज्या काय या अडचणी दूर करण्यासाठी युनिफाईड DCPR मध्ये जे बदल घडवायचे आहेत हे बदल घडवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून धारावीचा देखील विषय काही लोकांनी घेतलाय, धारावीमध्ये आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जवळपास हा जो प्रकल्प आहे हा देशातला नाही जगातला मोठा प्रकल्प आहे. आणि धारावीमध्ये काय परिस्थितीमध्ये लोक राहतात, कशी परिस्थिती राहतात बघा जाऊन. त्या ठिकाणी गटारं बाहेर ओपन आहेत, शौचालयाच्या बाजूला लोक राहतात, घाण सगळं दुर्गंधी आहे, ते काय माणसं नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बिल्डरच्या घशात जागा घातली. अरे बिल्डरच्या घशात नाही, तो DRP ला जागा देतो आपण. DRP म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, त्यामध्ये सरकार पण देखील भागीदार आहे. आणि त्यामुळे हे पहिलं तर समजून घेतलं पाहिजे की आपण सगळं जे काय करतोय ते अदानींना देतोय, अदानीला देतोय, अदानीला देतोय, अशी वस्तुस्थिती नाहीये. त्या ठिकाणी आज सर्वेक्षण करून लोकांना कळलेलं आहे की बाबा इथं आमचा पुनर्विकास होईल. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगा की अध्यक्ष महोदय, यामध्ये पूर्वी जो सेकलिंग नावाचा जो विकासक होता त्याला काढला कोणी, का काढला, कशासाठी काढला, हे देखील सगळ्यांना माहित आहे.
आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की जे कोणी लोक राहत आहेत त्यांचं जीवनमान अतिशय वाईट आहे आणि म्हणून अतिशय वाईट आहे. आणि म्हणून धारावीतल्या लोकांनी देखील स्वतःचा पुनर्विकास जो आहे हा कुणामुळे अडतोय? आपल्याला जीवनमान आपलं जर खऱ्या अर्थाने, आणि पूर्वी निर्णय जेव्हा घेतला पूर्वीच्या सरकारने आम्ही यायच्या अगोदर, त्यावेळेस फक्त पात्र घरांना घर द्या म्हणून होता. आम्ही आल्यानंतर पात्र अपात्र सगळ्यांना घर देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. म्हणाल त्याला एवढा TDR दिला त्याची मोनोपॉली होईल. TDR ला कॅपिंग नव्हतं, महायुती सरकारनं त्याला कॅप लावली. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची एकाची मोनोपॉली राहता कामा नये हा देखील निर्णय आपण घेतला. आणि आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष जी रेल्वेची जागा केंद्राकडून मिळाली तिथं प्रत्यक्ष भास्करराव विजयराव काम सुरू झालेलं आहे, प्रत्यक्ष काम सुरू झालंय जी रेल्वेची जागा मिळाली. का त्याला विरोध करायचा? आपल्याला मोठमोठे बंगले पाहिजे, चांगली घरं पाहिजे, सगळं पाहिजे आणि त्यांनी खितपत पडायचं त्याच्यामध्ये. आता जर घरं झाली 1.5 लाख 2 लाख, त्या घरांमध्ये तिथे व्यवसाय करतायत, किती मोठी इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी, सगळे लोक रोजगार बघून बाहेरून बघायला लोक येतात, काय धारावी आहे. आता घरं झाल्यानंतर एक घर कमीत कमी 1 कोटीचं होईल. का त्या माणसाला आपण वंचित ठेवतो विकासापासून? आम्हाला कोणाशी डेव्हलपरशी घेणं देणं नाही, परंतु आज धारावीमध्ये 1, 1.5, 2 लाख लोक जी खितपत पडलेली आहेत, जी अतिशय दुर्गंधीमध्ये राहतात, नरक यातना भोगतायत, त्यांच्याबद्दल कधी विचार होणार की नाही? आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जी जमीन कोणाला आपण देतोय पुनर्वसनासाठी, डेव्हलपरला देत नाही, DRP ला देतोय. DRP म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट. आणि म्हणून या ठिकाणी जे काय आहे त्याचं प्रेझेंटेशन बघा. आणि माझी एवढीच इच्छा आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीने लोक राहतायत, ज्या घरामध्ये ते राहतायत, त्याच्या आजूबाजूची परिस्थिती बघा, तिथली रोगराई बघा, त्यांचं जीवन बघा आणि मग ठरवा त्याला विरोध करायचा की काय करायचं. आणि म्हणून या ठिकाणी आज अनेक लोकांनी त्याला सहकार्य केलं, ज्यांना कळलं की या ठिकाणी पुनर्रस्ते होतील. आज असे बोळ आहेत, बारीक बारीक बोळ, त्यामधून जाणार कसा? गणपतीमध्ये मी गेलो होतो, मला राहुल शेवाळे घेऊन गेले होते, कसे राहतात लोक, कसे तिथे जीवन जगतात, हा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या ठिकाणी रेल्वेच्या जागेत काम सुरू झालंय. हा प्रकल्प जो आहे याचा मास्टर प्लॅन बघा आणि त्यानंतर टीका करा. आणि म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी मराठी म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू, आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे, असं आमचं नाही भूमिका.
अरे त्याच्या मागं उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साटे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून एक आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ, स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. तेवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही एवढा विरोधी पक्ष नेता, मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर. आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर आणि बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली, कोणी कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं, कोणी त्यांना सुविधा दिल्या, हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू नये. आणि मी एवढंच सांगतो की भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते.
सुरू झाले, कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा. अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर 25 वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दिने त्याला त्या दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बीएमसीने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये? 15 ते 20 मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे. मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. सगळे सगळे ॲक्टर दुन्नी मोरिया, कॉन्ट्रॅक्टर कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा. टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे. मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्कर राव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे, ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आणि मग आरोप करून टाकायचे, त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व ज्या आहेत मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या, कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, SRAच्या योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या. इथं जितेंद्र आव्हाड आले, आता जितेंद्र आव्हाड मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही, ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो. आणि त्याचबरोबर अरे अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर
अहो तुमची
त्याच बसा, त्याचबरोबर मी
आव्हाड साहेब तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं. बसा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि हा
करण्याची वेळ नाही, पण 3:30 करावं लागेल.
बरं,
अध्यक्ष महोदय, रात्री 3:30 म्हणत नाही, पहाटे 3:30 म्हणतो.
आणि म्हणून या ठिकाणी जे काम केलं ते काम बोलतंय, आणि काम बोलतंय म्हणूनच महायुतीला झालेल्या विधानसभेमध्ये लँडस्लाइड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. अरे मी इथंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही यायच्या अगोदर आव्हाड साहेब, मी तुम्ही यायच्या अगोदर सांगितलं किती प्रकल्प रखडले होते, ते आपण कसे नियमामध्ये बदल केले, त्याच्यामध्ये आपण कसे चालना दिली हे मी सांगितलं. आणि हजारो लाखो घरं आता या मुंबईमध्ये होतील. मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईत येईल, ही भूमिका आपली होती. आणि म्हणून या ठिकाणी होऊन जाऊ द्या, काय तुम्ही पण काय केलं, आम्ही पण काय केलं, सांगा सांगा, ओपन आपली चर्चा होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईसाठी, या मुंबईमध्ये आज मुंबईचे सफाई कर्मचारी अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करतात. खरा मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे असं मी म्हणायचो. डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, नाले सफाईला स्वतः मुख्यमंत्री असताना मी गेलो आणि तेव्हा त्यांच्या वसाहतींमध्ये मी गेलो, त्या वसाहती एवढ्या म्हणजे दुर्लक्षित होत्या. सर्व 26च्या 26 या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती, 2 वसाहती 3 वसाहती पूर्ण कंप्लीट झालं त्याचं काम. आता बघायला आपण गेलो तर समाधान वाटतं, कारण शेवटी जो मुंबई स्वच्छ करतो त्याचं घर स्वच्छ, त्याला सर्व सुविधा पाहिजे. 26च्या 26 सोसायट्या आपण सगळ्या अम्युनिटी तिथं देतोय, तिथं ग्राउंड देतोय, तिथं अभ्यासिका देतोय, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देतोय, सगळं देतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला मुंबईमध्ये 250-300 ठिकाणी झाला ना असलम. आणि दुसरी गोष्ट, तिथं जे काही औषधं वगैरे आहेत, आता मला या ठिकाणी हे आलंय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी पुढील 4 वर्षासाठी 1106 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आणि त्याला बेसिक आणि ॲडव्हान्स अशा टेस्ट देखील त्याच्यामध्ये केल्या जातील. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं मुंबईच्या खड्ड्यांच्या तक्रारीचं ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित केलेलं आहे आणि खड्डे तपासणीसाठी IIT Mumbai यांच्याबरोबर भास्करराव करार केलेला आहे, IIT Mumbai बरोबर. म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम कोणालाही करता येणार नाही. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय या खऱ्या अर्थाने या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती देखील चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी आपण काम सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांच्या मुलांसाठी आपण योजना सुरू केली, त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, परदेशी जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तरी सुद्धा मुंबई महापालिकेने एक योजना सुरू केली. सफाई कर्मचाऱ्याच्या मुलांनी काय सफाईच करावी असं काही नाहीये, आणि म्हणून ती देखील योजना आपण करून घेतली. ही योजना सुरू करणं हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होतंय. आणि म्हणून याबरोबर रस्ते जाऊ द्या, स्वच्छता जाऊ द्या, STP plant, STP चे प्लांट आतापर्यंत 15-20 वर्षामध्ये मुंबई महापालिकेचा एकही STP plant नाही. असलम आहे का? आता होतोय म्हणजे कोणी केला आहे? आणि म्हणून या ठिकाणी STPचं प्लांट नसल्यामुळे पूर्ण काळं प्रदूषित पाणी आपण समुद्रात सोडतो, समुद्र पूर्ण प्रदूषित होतोय. आता STP आपण प्लांट सुरू केल्यामुळे या ठिकाणी समुद्रातलं प्रदूषण कमी होईल, पाणी निळशार होईल, लोकांना त्याचा फायदा घेता येईल. का नाही केलं हे? हे सगळं करण्याच्या गोष्टी होत्या. आणि म्हणून गेल्या 25 वर्ष 20 वर्ष जे काय सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं समजून काही लोकांनी काम केलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की मुंबई मुंबई आहे आणि ही मुंबई राज्याची आणि देशाची खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी आहे. आणि म्हणून मुंबई सारखं मुंबई आपल्याला मिळाली. आज बघा, आज तिथे बघा वरून जाताना ते सी लिंकवर कुठे परदेशात आलोय का असं भास होतो. सगळे आपण जे बनवलं तिकडं स्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर, आज त्याला खऱ्या अर्थाने दाद द्यायला लागेल. आणि
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.